या बक्षिसांमध्ये काही.
आणि हे आहेत अभि सुर्वे, त्यांनी कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेले आहे. चला बघूया आपला नंबर किती आहे. किती आलाय? 39.
मग आता केवढी आहे? वाम वाम नाही सोडायची.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आता सकाळचे वाजलेत 6.
Good morning.
थोडा उठायला लेट झाला बघा आमचा.
चला फिशिंगला चला.
चलो रात्रभर गल बांधत बसलेला, त्यामुळे सकाळी लेट उठला. ते गल बोलते आधीच बांधायचं. चला तर भेटू स्पॉटवर. फायनली चला रे पटापट बसा. आणि आम्हाला बेट पाहिजे होते म्हणून आम्हाला डायरेक्ट जिवंतच बेट भेटलेले आहेत. आत्ताच ताजे ताजे समुद्रातनं बाहेर आलेत. फायनली पोहोचलोय. आम्ही जरा लेट झालोय, आमच्या आधीच बरीच पब्लिक ते ऑलरेडी पोहोचलेली आहे. सगळ्यांनी त्यांचे सेटअप जोडून झाले. आम्हाला फक्त 10 मिनिटं शिल्लक आहेत कॉम्पिटिशन सुरू व्हायला. चला आपला welcome kit घेऊन त्या येऊया. काय सीन आहे.
मध्ये ठेवलंय म्हणजे बेड बॉक्स हलवायला नको. हा 71 बोल 3
हे 90 90. आणि आमची एंट्री झालेली आहे आणि welcome kit भेटलाय. इबा चलो पुन्हा लागणार.
बॅग धर ना सगळं.
हे काय ह्याच्यात काय आहे काय? Welcome kit घेतलेला आहे. आणि आता आपण जिथं उतरलो होतो, आपला मॅनेजर तुम्हाला बघायचा मॅनेजर हा बघा. इथून पुढे सर्व काही जे होईल हालचाल ती सर्व ह्या धुरा अनिकेतच्या हातामध्ये आहे.
एक नंबर काम झाला की नंबर जवळ जवळ आले, नाही तर बोर झालं असतं.
लाईनीत आहो लाईनीत. बॅगामध्ये काय दाखव रे, फुल बॅग.
हा मग बॅगात किट दिले, फीस दिले.
टी शर्ट आहे.
हो टी शर्ट आहे. अजून हो लोअर्स आहेत,
हे मरवीचे रबर शेड आहेत. मरवी रबर शेडचे 2 कॉम्बो आहेत. 2 हे बेटसाठी आहेत.
गार्बेज बॅग आहेत, त्या कचरा नको करायला. जीग आहे, जिकलेट आहे.
हे जीग आहेत. जिगपारा आहे एक,
हो
एक पुष्पालूर आहे 120 वाला. हुक आहेत हे शिंगाल्यांसाठी.
आणि 2 सिंकर आहेत.
सिंकर ते नंबर दिसत आहेत तसे इथून तेव्हा तिकडून 1 2 3 4 5 6 असे 120 असे तिथपर्यंत नंबर लावले होते. आणि तेच आता नंबर काढले जात आहेत पोझिशन सेट करण्यासाठी. तर सगळी लाईन लागलेली आहे. हे 100 अँगलर इथून संपतील तेव्हा कॉम्पिटिशन चालू होईल.
त्यांनी कृपया स्टेज जवळ यावे.
हे बघा, काल रात्री झोप येत नव्हती म्हणून सगळे गल बांधून घेतले. सगळ्यांचे तिघांचे 3 कॉम्बो सेट कालच तयार करून घेतले.
नंबर काढायचे आहे, त्यासाठी सगळ्यांनी लवकरात लवकर स्टेज जवळ यावे.
चला स्टेज जवळ पुकार, पहिला पुकार दिलेला आहे.
सर्व अँगलरला विनंती आहे की ज्या अँगलरनी welcome kit घेतलेला आहे त्यांनी लवकरात लवकर नंबर काढण्यासाठी स्टेज जवळ यावे. असतील त्यांनी स्टेज जवळ संपर्क साधावा. डॉक्टर धुळप
तर आपण आता नंबर, पोझिशन नंबर आणि बेट घेण्यासाठी लाईनीला उभं आणि लाईन बघा,
दादांच्या ग्रामपंचायत सडामिरा सन्माननीय सरपंच मॅडमचं
फुग्यांचा काय विषय आहे?
लकी ड्रॉ.
स्वागत करीत आहेत.
तो फुगा घाला रे, पडल ना.
कृपया टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
नाही रे, वेट बांधले तर दोन लाईन, अर्धी लाईन संपली. आता एवढेच अँगलर शिल्लक आहेत, बाकी अँगलरला पोझिशन भेटलेली आहे आणि ते सर्व इकडं हे गेलेले आहेत.
तसेच आमच्या जाकीमेरा ग्रामपंचायतच्या सदस्या मदनकर मॅडम यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
चलो हे बघा, सरांचा नंबर बघा किती आला आहे, 71. तर तुम्हाला पहिली कॉम्पिटिशन कसं वाटतंय?
छान वाटतंय.
<laughs>
मेन म्हणजे पब्लिक एवढी ट्रॅव्हल करणार आहे, त्याच्यामुळे उत्साह वाढला आहे, एक्साइटमेंट जास्त आहे.
अगदी 15 मिनिटानंतर आमचा नंबर आलेला आहे आणि इथे नंबर
कंपल्सरी 1 तासासाठी आहे का सर? 12 ते 1 त्याशिवाय जायचंच नाही पोलीस.
चला सर,
71 मंदार 71 मंदार
हा पोझिशन वर जा.
किती भेटला?
लांब, खूप लांब.
किती भेटला?
125.
125 सरांना भेटलेला आहे. आणि हे आहेत अभि सुर्वे, त्यांनी कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेली आहे. चला बघूया आपला नंबर किती येतो.
किती आलाय नंबर तुमचा?
39,
70 सागर टाके आणि 71 सरी टाके.
70,
सागर.
आता सागर टाके.
71 काहीतरी आहे.
70.
हा 39.
हा 39.
चलो सनीचा काय येते बघूया आपण.
माझा पहिला येईल तुम्ही शेवटला गेलो बोलल्यावर.
नंबर काय आला?
60 नंबर आलेला आहे. गेलो आम्ही सगळे आता वेगवेगळ्या पोझिशनला गेलोय. माझा ऑलमोस्ट 40 नंबर, सनी 20 नंबर पुढे आणि सर 120. सर तर बऱ्याच लांब गेलेले आहेत. हे कुठे गेले सर, कुठे गेले? इकडे बेट्स आहेत. किती घेतलात बघा कसं काय, नंतर येणार परत.
नंतर येणार, मिळणारच ना. हे आता नेऊन ते पण उन्हात कुसणारच.
माझं मोठा कमाल करा, आता एवढ्या लांब चाललं होतं कारण की चांगला स्पॉट भेटलाय तुम्हाला. फायनली माझा नंबर इथं आहे. सनी इथून 20 नंबर पुढे आहेस ना, जवळच आहेस ना?
इथं हे पाहिजे गपगीत असेल बरोबर. इथं झालाय नेमका सो बघ,
हा मस्त. कसा वाटतंय तुला सनी इकडे येऊन? इकडे बघ जरा.
मला एकदम बरं वाटतंय. चला तर बाय मित्रांनो, सागरदाचा स्पॉट आहे 39 आणि आपला आहे 60. त्याच्यामुळे आता सागरदा 12 वाजेपर्यंत इथे फिशिंग करेल आणि माझा नंबर आहे 60. बघूया दिवसभर फिशिंग करायचे आहे, त्याच्यामुळं काय कोणाला fish होतो.
Okay, bye bye, best of luck.
Bye bye, best of luck, thank you.
चला पटापट काढा मासे पहिले. पोझिशन घेतले कारण की सूर्य बघा साप तापवतोय. आत्ताच वाजलेत किती, 8 वाजले. 7 वाजता कॉम्पिटिशन चालू होणार होती, 7चे 8 झालेले आहेत आणि 8 वाजता सूर्य एवढा बेकार आहे आणि इथं दिवसभर फिशिंग करायची आहे. चला हीच आहे खरी मजा आपली हे करून घेण्याची. नाही बघा हा भाई आपल्या इकडून आलेला आहे पेनवरून, तो सुद्धा हौशी कलाकार फिशिंगचा. इथे अर्धा पाऊण तास झाला, आम्ही लोकेशनलाच आहोत. अजून बरेचसे अँगलर येणे बाकी आहे. आता वाजले 8, 7चे 8 झाले आणि स्पर्धा चालू कशी होणार आहे तर त्या साईडला काहीतरी एक फटाका वाजवणार आहेत किंवा विसल वाजवणार आहेत, त्या हिशोबाने सगळे पटापट गल टाकायला सुरुवात. आणि आपण हे बघा काय बेटसाठी काय आणलं बघा, रबर. पण लाईव्ह बेट आणलेलं आहे. लाईव्ह बेटला आणलेले आहेत कांबेऱ्या. त्यातला ॲक्टिव्ह पीस शोधायचा. ॲक्टिव्ह पीस आपल्याला हा दिसतोय आणि आपला लाईव्ह बेट लागलेला आहे. चलो कुछ तो बडा लेके आओ भाई.
जवळजवळ 2 किलोमीटरची लाईन लागलेली आहे. माझा नंबर आलेला आहे 125. हे वेगवेगळ्या ठिकाणी बूथ आहेत. लास्ट नंबर 130 आहे. मस्त आहे की रत्नागिरी कोकणातला.
चला आता कॉम्पिटिशन चालू होणार आहे आणि आपली अधिकृत नोंदणीसाठी आपल्याकडे एक दादा आलेले आहेत. बघूया फॉर्ममध्ये काय भरायचं असतं. अरे प्रतीकभाई म्हात्रे यांनी फॉर्म भरलेला आहे. हा कशासाठी आहे फॉर्म? मासा किती मोठा काढला त्यासाठी.
हा, किती वेटचा आहे?
ओके. आणि हे बघा बार घेऊन चाललेत. हा बार वाजला, पक्का मोठा बार आहे, गावकी लावत जाईल. हे बघा हा बार वाजला की हौशी हौशी कलाकार काय असतात ते तुम्ही पहा. हे पहा आपले काका. काका कुठून आलात? काका इथलेच आहेत आणि खास फिशिंग कॉम्पिटिशनला आलेले आहेत आणि हौशी कलाकार असल्यामुळे तरी हे बघा आता त्यांचा पूर्ण सेटअप रेडी आहे. फक्त बार वाजायची खोटी का लगेच फिशिंग चालू. विसल चालू झालेली आहे. थांब रे थांब, फेक. चलो सगळ्यांनी फेकलेले आहेत, आपण पण सुरुवात करूया आता. आता फक्त आतुरता असेल फर्स्ट कॅचची, कारण की फर्स्ट कॅचला एक पहिलं प्राईज आहे. झाली पण लगेच. कुठं काय लागली कोलबी? पोझिशन घेऊया आपली. आली वाईट, भाईला पहिलीच बाईट आलेली आहे. 39, 38 तिकडे, 38 तिकडे गेलाय तो. दामला फिशिंग करून तिकडे गेलाय तो.
कुठे गेले?
ते कुठे गेलाय तो काय आणायला.
त्यांचं पण देऊन ठेव.
मित्रांनो सकाळचा नाश्ता आला, कांदे पोहे. पण बेट चेंज केलाय, बांगडा लावलाय. आणि इथे ब्लू लाईन ग्रुपरचा खेळ चालू आहे. तोडलाच नाही अजून. आपल्या ढेंगात टाकलाय गल्यानी, पण लागला काय भाई?
दगड अडकला असं. आणि फिश ऑन पुन्हा एकदा. हो, त्याला लागलं ब्लू लाईन. ए कुठे गेला? ए युनिक कॅच, युनिक कॅच पाहिजे ना. सुटाल काढता बाहेर, बाहेर काढतो ना सुटायचा.
हा काढा काढा घ्या. कोंडवाच आहे ना तो?
काय तर
कोंडवा कोंडवा
हा
तुमच्यात काय म्हणतात?
हा पालू.
हा पालू. ते पालू असा नाही,
नाही काय, प्रत्येक ठिकाणी नाव वेगळं आहे, तर करायचं काय?
पालू आमच्याकडे पुरा कोकी पांढरा असतो पूर्ण.
हा बघा आपल्याला काय तरी काय म्हणतात कोंडवा का याला? हा कोंडवा लागलाय.
खाली पांढऱ्या ठेवा हर्षल, त्या वेटवर ठेवा.
हा,
वेट ना तरी चाललं म्हणजे पांढरा हे दिसेल कलर त्याचा.
ओश Unique catch. काय फोटो नीट असा असा कर, इथनं कर. हा आता येईल बघ.
दिसतोय काय?
ओके करू रिलीज.
किती नंबर?
39. चलो आपल्याला आपल्याला इंटरेस्ट लागला होता, सोडून टाक.
हॅलो मार्शल दादा.
अरे सॉरी, चल बेटा निकाल पहली फुर्सत से.
39 ना?
हाँ चलो काहीतरी युनिक पकडला. चलो ब्लू लाईन ग्रुपर.
जवळच टाकायचा आणि ब्लू लाईन ग्रुपाची मजा घ्यायची. टाकला का माकलीवरती तेच लागतंय तिथं. आणि मित्रांनो आपल्याला एक ब्लू लाईन ग्रुपर लागलेला आहे. ब्लू लाईन आहे हा. चलो याला आपण सोडून देऊ. त्याला ब्लू लाईन लागलाय, पण हा काउंटिंगला नाही बोलतात तरी ठीक आहे. पाण्यात मस्त दिसतोय बाबा फिश, कडक साईज आहे.
सुभाषपुरी.
हे बघ, यायला लागली, यायला लागली.
बोडाई बोडाई बोडाई
ते लगेच कल्लून पण ना मारल्या मारल्या. मग आपण लगेच
आया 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 आया.
मित्रांनो बरेच फिशिंग केले आणि 2-3 ब्लू लाईन ग्रुपवर लागलेत फक्त. सरांचा नंबर आला 125वा, त्यामुळे ते गाडीच काढली. मित्रांनो हाफ टाईम झाला आणि हे ठेवते कुठेतरी, उचल उचल. हाफ टाईम झाला आणि मस्त की जेवणाची सोय केली होती बघा तिकडे पॅन्डलमध्ये. थोडा जास्त दमलेला त्यामुळे तिथला काही शूट घेता आलं नाही. आणि जेवलो आहे आता, त्याचबरोबर अजून अर्ध्या तासाने मच्छी लागणार. तुम्हाला आम्हाला किती मासे लागले ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा सणी आहे, त्याने किती मासे काढले दाखवते. हा
सकाळपासून मला 8 ते 9 मासे लागले, पण पेपरवर येण्यासारखं एक पण नव्हता, कारण काउंटिंग जी आहे ती 300 ग्रॅमपासून पुढे होते.
मला मोठी वाम लागली पण काही कामाची नाही.
सगळे मासे लागले ते 180 ग्रॅम, 190 ग्रॅम असे होते. आतापर्यंत आमचा सातबारा कोरा आहे. बघू 1:30 नंतर परत कॉम्पिटिशन चालू होईल. नशिबावर डिपेंड आहे, काय लागते बघूया, प्रयत्न चालू आहे.
चलो आफ्टर लंच टाईम पुन्हा भेटू. क्षणभर विश्रांतीमध्ये हे बघा कुल्फी.
त्याच्यामुळे झाला लफडा जरा. तिसरा अँगल कुठे आपला?
हा गेम काय झाली काय? नाही ना, आमची पण ना. देख चल, शाबास, इसको बोलते कुल्फी.
आता आपला दुसरा सेशन चालू झालेला आहे आणि बघूया आपल्याला काय कॅच होत आहे ते. पण बरेच अँगलर आहेत. आता बहुतेक कॉम्पिटिशन संपणार आहे आणि 10 मिनिटात संपेल, कारण की पण आशेची निराशा झालेली आहे सर्वांची. 130 अँगलरपैकी 2 जणांना मासे लागलेत, ते पण 400 ग्राम. बिग कॉम्पिटिशन आणि अशी परिस्थिती. चला तर मित्रांनो, कॉम्पिटिशन संपलेली आहे आणि जवळजवळ
472.
128 अँगलरची निराशा झालेली आहे, कारण की अख्ख्या 130 अँगलरमधून हा बघा, हा आहे विनर. आणि किती किलोचा मासा काढलास?
किलो नाही, 472 ग्राम.
400 ग्रामचा मासा काढलेला आहे आणि हा ठरलेला आहे मिर्या सीरॉक बेट फिशिंगचा बादशाह. तर कसं वाटतंय तुला?
चांगलं.
त्याला चांगला वाटतंय. बक्षीस घेताना बघू त्याची, जेव्हा बक्षीस घेईल तो तेव्हाच आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरती खुशी दिसेल. आत्ता काय नाही, आत्ता तो सध्या खुश आहे.
ही विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहे, ज्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाला 44,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 33, तृतीयाला 22, चतुर्थाला 11,000. याच्यावर मेडल, ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि टॅकल किट सुद्धा मिळणार आहेत की जी 40,000, 30,000, 20,000, 10,000 किमतीचे आहेत. याच्या व्यतिरिक्त याच्याशिवाय या स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे लकी ड्रॉ. 50 भाग्यवान व्यक्तींना स्मार्टवॉच, मोबाईल आणि फिशिंग किट मधलं काही सामान आहे ते तुम्हाला मिळणार आहे. याच्याशिवाय काही जी खास बक्षीस आहेत त्याच्यामध्ये first catch, most catch, little angler, lady angler आणि युनिक कॅच. मी स्पॉन्सरची नावं घेतो. Lucana Mare cast and catch, coastal fishing tackle, tackle India house, Yeoman RD Saman construction company, Jilani marine, Gadre marine, Nirman infrastructure, SS mobile, Morya mobile. या सगळ्यांसाठी एकदा जोरात जोरात टाळ्या होते प्लीज. खेळाडू, सगळे ग्रामस्थ, या मित्रांच्या सहकार्याशिवाय ही स्पर्धा यशस्वी झाली नसती. यांच्यासाठी जोरात टाळ्या होते, जोरदार जोरदार.
समोर बसलेल्यांच्या, समोर उभ्या असलेल्यांच्या टाळ्या हाच तुमचा सत्कार आहे. Thank you very much Mira anglers, खूप खूप धन्यवाद तुम्हाला, खूप धन्यवाद. चौथा क्रमांक हा मिळतोय सौरभ पडवळ, 370 ग्रॅम ब्ल्यू लाईन गुफर पडवळ तिसरा क्रमांक मिळतोय. अवधूत तांडेल 418 ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश, मेडल, सर्टिफिकेट, आकर्षक ट्रॉफी आणि 22,000 रुपये रक्कमेचा रोख रक्कम. याच्या व्यतिरिक्त फिशिंग टॅकलची जे किट असतात. अवधूत तांडेल 418 ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश, मला वाटतं 3 मासे त्यांनी पकडले. 33,333 रोख रक्कम plus trophy plus certificate plus medal, शिवाय 30,000 रुपयाचं किट. अनिकेत निरोखेकर 437 ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश, 2 मासे त्यांनी पकडले. कॉंग्रॅच्युलेशन अनिकेत. स्पर्धेचं हे पहिलं वर्ष आणि या सुंदर बंदराच्या किनारी या सुंदर स्पर्धेचा पहिल्या पर्वाचा पहिला विजेता जो ठरलेला आहे, 472 ग्रॅम वजनाचा ट्रॅव्हली नावाचा मासा कॅच करणारा शोएब बुडी.
तो पण 88,000चा आहे. एकदा जोरदार टाळ्या होते त्याच्यासाठी. अहो येता तर मी ऐकलं पायाशी येऊन गेला. तो लोक होता का बाराकोडा होता, पायाशी येऊन गेला. आज रात्री बाराकोडा नुसता नाचल डोळ्यासमोर. 88,000 होता. पण खरोखरच आमच्या अँगलरच्या वतीने, म्हणजे सगळ्या अँगलरच्या वतीने तुम्हाला सांगतो, आसिफ भाई असतील, सगळे तुम्ही स्पॉन्सर असाल, कोणती स्पर्धा भरवणं म्हणजे खरोखरच खाऊचं काम नसतं. आणि अशी स्पर्धा आमच्यासाठी भरवली. मी स्वतः माझे 3 हॉटेल्स आहेत, पण म्हणतात ना की आपल्याला हौस असते आणि काय असते स्पर्धा हे खरोखरच बघायचं होतं. आणि ते सगळं बघण्यासाठी मी स्पेशली दापोलीतून इथं आलो आणि खरोखरच तुम्ही ही स्पर्धा भरवल्यामुळे तो आनंद आम्हाला उपभोगता आला. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या होते या सर्व लोकांसाठी. धन्यवाद. रंगबंधू.
फर्स्ट कॅचचं पारितोषिक मिळत आहे अनिकेत निरोखेकर. आसिफ भाईंच्या शुभ हस्ते हे बक्षीस देण्यात येत आहे. कोस्टल रायझिंग कोस्टल फिशिंगचे आसिफ भाई इथे आलेले आहेत. यानंतर जसं फर्स्ट कॅचचं पारितोषिक अनिकेतला मिळालं, तसं मोस्ट कॅचचं पारितोषिक मिळतंय शोएब बुडी. सगळे स्पॉन्सर्स लुकान आहे आपले, आसिफ भाई आहेत, all the sponsors, thank you so much.